अनु दात घासायला लागली तू? अनु इथं ब्रश करते होय ना? कसं करते ब्रश स्वतः स्वतः? <laughs> पाणी मारायला लागलेत बघ पोरी कशा. पूजा मग पाणी मारते. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आणू लागले ब्रश करायला, आत्ताच उठली ती. तिला अजून चहा द्यायचा आहे. म्हणलं अगोदर ब्रश कर, नाही तर तशीच हट्ट करते आणि चहा प्यायला बसते उठलं की. तिला म्हणलं त्याशिवाय नाही चहा देणार, ब्रश करून घ्या अगोदर. आणि पाणी आलंय आणि दारात पाणी मारायचं आहे, अजून प्यायचं पाणी भरायचं. आत्ताच थोडा वेळ झाला, एक पंधरा वीस मिनटं झाली पाणी येऊन. तर ही सगळी कामं आहेत अजून. चला तर मग करूया आता. काय करायला अनु? हम्म गाडी लावून इथं बघ चिखला नाही, इतकं घाण झाले, ऑइलिंग सांडलेलं वाटतं.
लयच घाण झालाय ब्लॉक.
किती किती चिकट झाले, तेलकट सगळं झालं.
हम्म. पण तिथं काय तेल पण नाही सांडलं तरी झाले कसं काय काय माहित. आणू ठेव की आता खाली पाय. मदत करू लागते ना आईला.
देवपूजा झाली होती माझी आणि मग ब्लॉक धुवायला गेले होते. बघा वांग्याची आता भाजी करायची, चपात्या करायच्या. तर वांगी थोडी कमी होती, थोडीशीच होती ना, म्हणून मी वांग आणि बटाटा मिक्स अशी भाजी करायला लागले. मला वाटलं आहे भरपूर, पण त्यातली थोडीशी खराब निघाली, म्हणून म्हटलं मिक्स अशी भाजी करूया. आणि आता चपात्या करून घ्यायच्या. ब्लॉक आपले सगळे स्वच्छ धुवून झाले. बाहेर पण थोडंसं मी पाणी मारले. आणि आता पावसामुळं कसं बरेच दिवस झाले पाऊसच खूप दिवस होता ना, त्यामुळं काही पाणी मारलं नव्हतं. आणि आता पाऊस नाही आहे, दोन तीन दिवस झालं पाऊस पूर्ण कमी झालाय आणि आता वारं खूप सुटायला लागलंय. तर म्हणलं थोडंसं बाहेर पाणी मारून घेऊया. झाडात तर ओल तशीच आहे भरपूर पाऊस झाल्यामुळे, त्यामुळे मग बाहेर पाणी मारलं. ब्लॉक पण खूप ना चिखलानं खराब झाले होते बरेच दिवस झालं. फक्त सुकलं की झाडून घेत होतं, धुतले नाहीत, पावसाच्या पाण्यानं धुवून निघत होते. पण गाड्या ही सायकल आत घेऊन बाहेर काढून सारखं ना खराब होते, म्हणून आज सगळे ब्लॉक घासून स्वच्छ वगैरे जरा धुवून काढलं. आणि आता वांग्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी केली, चपात्या अजून करायचे आणि अनुला आधी आंघोळ घालून घ्यायचे.
गम गम चपाती, दूध साखर, दूध साखर.
हम्म
या सगळे जेवायला.
या जेवायला. हा अनु जेवण झाले. अनुला दूध साखर चपाती दिलंय, अनु खाईना, नको म्हणायला लागली आहे ना. तुकडे करून चपातीचं दिलंय तर ती खाईना. आणि वांग्याची बटाट्याची भाजी झाली आहे, चपाती पण झाल्यात, भात काय आज नाही केला मी. तर आम्ही अजून जेवणार आहे. म्हणलं अनुला तोपर्यंत तिखट भाजी लागल ना म्हणून आज दिलंय, कधी नव्हे ते दिलंय, पण ती खात नाही दूध, ती भाजी आणि चपातीच खाते आहे ना. अक्षू लागले इथं आंबा चिरायला. अनु कसं आमचा आंब पिशवी घेऊन आले आंब्याची. उचलते पिल्लू. तर यांनी आता गेले होते बलवडीला आणि यांच्या मित्राच्या आईनं आंबे दिलेत. त्यांचं काय तर काम होतं म्हणून गेले होते. तर एवढे असे आंबे दिलेत बघा, लोणचं घालून दिलं होतं ना त्यास त्यांनीच दिलेत आंबे. खा. तर कधी पण आंबा आणला की पहिल्यांदा आमच्या अनु खात असते. सांग कसं आहे, गोड आहे का? छान आहे, खावा. तांदूळ घालून धुतलेला स्वच्छ ड्रेस घातलेला आता अजून बदला परत.
खराब आहे का?
तेवढंच काढ. तर भांडे घासायला मी काढल्यात, खूप धुळण हे म्हणून म्हटलं घासूया, आता ऊन पण आहे, परत जास्त खराब होत नाहीत मग आपली जरा. तर आता पटापटा भांडी काढून ना मी घासायला न्यायला लागले. घासायला आता बसते, वरली थोडी अजून राहिलेत काढायची, ते आता पोरी देतील आणून मला. ह्याही तोपर्यंत घासून टाकते मी पटकन. आणि इकडचं सगळं ना इथलं वरचं सगळं काल झालंय, वरचं पण सगळं काल आवरलं होतं. आता इथलं हिला राहिलं तेवढं भांड्याच्या जाळ्यातलं इथलं आज आवरते. जास्त लोड मी घेत नाही, एका वेळेला सगळं काढत नाही, आपलं थोडं थोडंसंच काढते. म्हणजे कसं होते, जास्त दमायला पण होत नाही ना. तर आता एवढं घासून घेते आणि परत उद्या फ्रीजचं वगैरे मग आवरायचं. तर आता फक्त इथलंच काढणार आहे. भांड्याच्या कपाटातली सगळी भांडी काढून भांड्यात जा ते कपाट आपलं बाहेर घेऊन घासाय स्वच्छ. ऊन पडले पटकन सुकून जाते आणि मग भांडी पण तोवर सुकतात लगेच की लावून टाकायचं. ऊन खूप लागायला लागले बघा, ऊन पडले खूपच. तर आता म्हटलं झालं, आता तरी दोन टप घासलीत मी भांडी आणि घासून धुवून हे दोन जाळ्या आहेत ना, एक जाळी ती आहे ना ती ठेवून इथले वर्ष झालं तर त्याला घेऊन ते दोन्ही जाळे काढल्यात. म्हटलं पटापटा एक जाळी हे करूपर्यंत ना धुपर्यंत दुसरी जाळी दोघी जणी रिकाम्या करून देतात. आत सगळं सुकायला म्हटलं ठेवा, उन्हात ठेवलं असतं. उन्हात पण काय होते परत लय भांडी चटचट चट पोळतात पाया हाताला पायाला पण पाय पण पोळतात. म्हणलं जाऊ दे आपलं हॉलमध्येच हे करा. तर मग आता भांड्याचं कपाट तेवढं आता राहिलं धुवायचं, अजून तेवढे राहिले ते एक टप, तेवढा ते टप ना पहिला म्हणजे झालं. तर थोडी थोडी धुवून मी लगेच घासून धुवायला लागले, नाहीतर साबणात डाग पडायला लागते उन्हामुळे लगेच वाळून. आता आवरते मी काम. हाई भांडी बघा केवढी आहेत आता. ही भांड्यात जाळीत असल्यावर कमी दिसते आणि आता आणि अजून दोन जाळे भरलेले बाहेर आहे, दाखवते. ही एक इथे एक जाळ आहे, तिकडं आहे आणि आता भांड्यात ही राहिले तेवढं रॅक. आधी रॅक अक्षय धुतो म्हणाले, अक्षयला येईल तर का धुवायला स्वच्छ. आता हिनं धुतलं तर अजून एकदा परत धुवायला लागणार आहे. तर धु म्हटलं मी आता जरा वेळ रेस्ट घेते. ते भांडी घासून कंटाळ, घासून धुतली फक्त, लावली तर पसरून म्हणजे नाहीत मी ठेवली, ह्या दोघींनी ठेवली तरी कंबर दुखायला लागली माझी. तरी खूप मोठं काम तिने हलकं केलं माझं, नाहीतर अजून तास गेला असता ती भांडी प सगळी पसरण्यातच. ती भांड्यांवर उडेल ग, ती इकडे ठेवलं पाहिजे आधी जाळं. थांब, हा वारं सुटायला लागले इकडं, आबाळ भरले एवढं असं येईल बिल पाऊस आता. सुकलेली कपडे तेवढी ठेवली, ओली तेवढी राहिल्यात बाहेर. पाऊस बिऊस येईल. इकडं असं आबाळ यायला लागले लगे माझ्या माग. <laughs> तिथं पण उन्हात बसली, चप्पल पायात घालून आणि उन्हात फिरत होती. आणि फुलं बघा मस्त अशी. चल ये, फुलं बघा उमललेली, दोन तीन दिवस ना राहतात हे बघा छान अशी.
चप्पल कुठं आहे? चप्पल घाल बाळा. होय, वारं छान सुटलंय, पाऊस येईल. हाय का ठेम पडायला लागली की. इथं बघा स्वच्छ झालंय सगळं पुसून वगैरे, भिंतीवरचं पण झाडून घेतलंय. आणि आपलं फ्रीजचं आहे वायर, स्विच आहे इथं फ्रीजसाठी. आणि ह्याच्यावरती आपली भांड्याचा रॅक ठेवायसाठी दोन असे ठेवलेले आहेत लाकूड. रुसून इथं झोपली. अनुला जायचं होतं भूर आहे ना, तर उठणं झाली आता.
ए नाटकिया, अय अय बघून आता डोळे झाकून झोपलेस इकडे लगे मान फिरवून. नको तुला केक अनु? अय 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 <laughs> केकला हा वरतून तुला नको तुला केक?
काय आणले बघ की, काय आणले बघ, उठ.
जाऊ दे, बस ना.
अनु मग तुला केक नाही बघ.
ए घ्या केक उघड. हो हो, केक उघड.
अगं अनु
लाजलंस तू?
हे रुसलंय, त्याला नेलं नाही आणायला म्हणून.
ए, आणि हा तुझा डबल आहे, डबल हॅपी बर्थडे. हो हो, अजून एकदा हॅपी बर्थडे. आणि अनु, अरे ते बघ की.
आणि
अरे बघ की, नाही खाणार तू?
ए चला आपलं आपण खाऊया.
राहू दे, आणून नाही
बघू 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 बघू.
नको अनुला. हसते की.
नाटकं करतोस होय?
उघड.
झोपायची. हं? तो तुला केक खायचा होता ना?
कोण उघडणार केक?
तुला त्या दिवशी तुला त्या दिवशी खायला नाही मिळालं ना? होय, साडे तर तूच खाल्लं होतास की.
उघड.
हं? हे नाही.
तर आज केक का बरं आणलाय अक्षू? छान आहे की. त्या दिवशी ब्लॅक फॉरेस्ट आणला होता आणि हा
White forest.
त्याचं व्हाईट फॉरेस्ट आहे काय?
हं, धर. हॅपी बर्थडे अनु.
Happy birthday Anu.
अजून एकदा. आयच्या
Plate आहे
थांब.
ती द्या पप्पा तिला.
अरे ते कागद आहे पिल्ल्या. हा धर.
हो.
आ.
चल क्रीम
पाडलं.
अरे सांडलं नाही ना?
सँडविच. आकर आकर.
हम्म, कसं आहे? हम्म? कसं आहे पिल्लू? छान छान आहे.
हे बाई, आज भांडी घासल्याबद्दल केक तर झाला बाई. भांडी भांडी घासून कंबर दुखायला लागले म्हणून असू दे, त्याबद्दल केक आणला म्हणायचा खाण्यासाठी आहे की नाही.
तर हम्म.
त्या दिवशी
हम्म.
खाल्ला नव्हता ना.
काय कर? जरा पाहिजे तुला?
काय?
नाका लावलं.
आज सगळ्यांचाच बर्थडे.
हम्म.
अच्छा.
अनुचा डबल.
आज जागतिक वाढदिवस एक जून. शिक्षकांनी सगळ्यांना एक जून तारीख, ज्यांना तारीख म्हणजे जन्मतारखा माहीत नसतात ना, ती पूर्वी शिक्षक लोकांनी आपली एक जून तारीख अशी दिलेली.
हम्म. जरा.
काय काय जणांची रिअल पण असेलच एक जून, पण ज्यांना माहिती नसते त्यांची अशी एक जून ही तारीख दिलेली.
देऊ.
तर आज भरपूर लोकांचे त्यामुळे वाढदिवस असतात. एक जून हा जागतिक वाढदिवस दिन म्हणून ओळखला जातो. भांडी सगळी सुकल्यात आणि निम्मी अर्धी लावायची आहेत अजून, निम्मी अर्धी लावून झाल्यात. तर ना कंटाळा आला खरंच. तर आता हे घेतलंय हातात तर कंप्लीट झालं पाहिजे. आणि भांडी अशी अशी बघून वाटते खूप कमी, पण घासताना कळालं की खूप जास्त आहेत. आणि ह्यातली मी ना जी लागणार नाहीत ना त्यातली भांडी ना थोडी थोडी मी काढली तरी बाजूला. म्हणलं उगीच काय करायचे, सगळी वर ठेवा धुरळा, आणि आपण सगळ्या भांड्याचा वापर तसा होतच नाही. आणि परत दसऱ्याच्या वेळेला परत आधीमध्ये अजून घासायला सगळं काढ म्हणून म्हटलं तरी अजून काढली ह्यातली मी थोडीफार भांडी. आता झाले, आता थोडंफार लावायचं राहिलंय अजून थोडं लावायचं, आता लावून घेते मी. अजून भाजी पण आणायला जायचं आहे, आज रविवार आहे. खरं तर आजच फ्रीज पण सगळा साफ करायला पाहिजे होता, का तर आता भाज्या आणल्या की फ्रीजमध्ये ठेवायला लागणार आहे. आता कंटाळा आला, आता नको, आता बघू दोन दिवसानं करायला. आता उद्या किचन कट्ट्याच्या सगळे खालचे जे डबे आहेत ते सगळे काढून, त्याचं साहित्य काढून, डबे घासून जे हवं आहे ते ठेवायचं, खराब बिराब काय झालंय बघून सगळं उद्या आता किचन कट्ट्यावरचं सगळं तिकडचं मी आवरणार आहे. तरी एकदम मी काय सगळं करत नाही, आपलं होत नाही एकदम सगळं, कंबर दुखीचा त्रास होतो, त्यामुळं थोडं थोडंच करते. आणि चॉपर बघा दोन आणलेले आहेत आम्ही, म्हणजे एक पहिल्यांदा घेतला होता आणि नंतर खूपच कमी किंमत झाली म्हणून परत आणखीन एक घेतला होता. आणि काय झालं, चिरला होता कुणा ह्या कुणाकडनं तर चिरलेला होता, अक्षूकडनं का काय, म्हणून मग परत किंमत पण कमी झाली. पहिल्यांदा आणला तेव्हा खूप महाग होता आणि तसाच आम्ही घेतला आणि परत किंमत त्याची उतरली, मग परत ती चिरलेला पण होता म्हणून परत आणि याने आणला. दोन आणल्या तरी वापरत नाही मी, मी आपलं चिरत बसते. <laughs> ते ठेवून तसंच आहे, वापरच केलेला नाही. सुरुवातीला नव्याचा नऊ दिवस केला, परत काय नाही केला.
आणि लाकडी खलबत्ता बघा, मी यात्रेत घेतलेला होता. त्याला घेऊन झाली असतील आता मला वाटते तीन चार वर्ष तर सहज झाली असतील. सांगोलच्याच यात्रेत, म्हणजे तिकडं राहायला असताना सांगोलच्या यात्रेत घेतला होता. आणि महालक्ष्मी पुढे शोला असं ठेवायला होईल म्हणून घेतला होता. आणि लसूण वगैरे खरं जातो, यात चेचला जातो, मी बघितलं होतं चेचून आलं लसूण, बाकी काही नाही, फक्त आलं लसूण वगैरे एवढंच. चहातला आलं म्हणा किंवा फक्त लसूण ज्यावेळेला आपल्याला पालेभाज्याला घालायचं असतो ना भाज्या करताना त्यावेळेला चालतं, पण वापरतच नाही मी. हे आता वरतीच तरी होतं, धुरळा याच्यावर बसला होता, धुतले स्वच्छ झाले. आता हे पिशवीत वगैरे घालून ठेवते, आपलं महालक्ष्मी पुढे असं शोला ठेवायला होईल. भांडी एवढी काढली तुम्ही नको म्हणून अजून ह्यातली म्हटलं जाऊ दे, काय किती भांडी वर खिसण्या दोन तीन खिसण्या आहेत माझ्या. ही खिसणी काय मी जास्त वापरतच नाही, अजून दोन आहेत म्हणून म्हणलं ठेवावं. अनुची दुधाची बॉटल, आणून तर दूध पिलं सुद्धा नाही ह्यातून, फक्त आणून पडले त्या. परत ती आम्ही एक आणि कटर बघा, भेंडी मिरची वगैरे आपल्याला कट करायला असं आहे.
कट.
हे पण मी काय जास्त वापरत नाही एवढं. भेंडीचं काय होतं माहिती आहे का, असे खूप भरपूर ह्याच्यात कट होत्या आणि मग किडकी असली तर ती पण जाते, म्हणून मी हे कटर भेंडीला तर वापरत नाही. भेंडी आपलं मला ते विळीनं चाकूनच कट केलेली बरं वाटते. मिरची वगैरे कट करायला हे चालते, पण भेंडीला नाही वापरायला. आणि असं लॉक आहे याला, असं असं दाबून उघडायचं, असं बसवायचं, झालं. छान आहे पण. हे संक्रांतीला मागच्या वर्षी मागच्या वर्षी का त्याच्या मागच्या वर्षी आणली होती ग्लास मी अशी वाटायला खूप छान. ए पडशील आणू, त्यातले दोन राहिलेले आहेत शिल्लक. मग आणू आपली घेते पाणी प्यायला आहे ना. गाळणं म्हण नरसाळ म्हणतात, गाळणं म्हणतात हे रॉकेल ना स्टोत असं भरायला. आता रॉकेल पण मिळत नाही, स्टो पण राहिला नाही. स्टो राहिला नाही म्हणजे रॉकेलच नसतंय ना, त्यामुळं आता काय आहे आमचा स्टो तिकडं आहे, पण त्याचा काय वापरच होत नाही आता. हे रॉकेल भरायसाठी परत आपलं ते लाईट गेल्यावर हे कंदील, कंदीलमध्ये पण ना असं ह्याच्यात ना रॉकेल भरायला होत होतं येते तर हे आहे जुना. <laughs> चला आता भाजी काय तर घेऊन आलं पाहिजे. कांदे वगैरे सगळं संपले, मिरच्या नाही आहेत, कोथिंबीर नाही आहे, कांदे पण नाही आहेत, तर भाजी आता घेऊन येऊया. परत वेळ होतोय खूपच. आवरलं म्हणलं पटकन, खरं तर कंटाळा आलाय, पण आता गेलं पाहिजे. आणि आणू मागं लागले, तर अनुला आता समजावून काय तर जायचं.
हो मग भाजी घेऊन आले, सगळं आवरून ठेवलं आणि म्हणलं आता स्वयंपाक करायचा. तर चपात्या करायला लागली आणि परत आणखीन आंबे आणले होते आज. तर नाही म्हटलं तरी पण आणले आंबे, आज पण स्वस्त होते ना खूप, त्यामुळं मग आणले आंबे. म्हणलं आता असू दे. हो अनुला काय पाहिजे? पीठ आण. तर अनुला कणिक दिले खेळायला, पीठ तरी पाहिजे. आता म्हटलं स्वयंपाक करत करत आता काय ते आपलं आवरावं. पडली वाटतं. मग परत मगाशी मी भाजी सगळं ठेवलं भरून, पण काय केलंच नाही व्हिडिओ पटापट आवरण्याच्या ह्याच्यात. आणि नारळ फोडलेला होता, त्याची अशी खोबऱ्याची चटणी केली. कधी तर असं जर इडली वगैरे काय नसलं तरी पण असं काहीतरी छान वाटते, खूप छान लागते ना तोंडी लावायला, म्हणून मग खोबऱ्याची चटणी पण केली. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
आजचा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. अनु म्हणणार आहे धन्यवाद म्हण की. हा हा.